नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्ताने सगळ्यांसाठी पाणीपुरी बनवलेली असते. त्याचवेळी तिथे सागर येतो आणि म्हणतो, अरे वा, पाहुण्यांसाठी पाणीपुरी बनवली वाटतं. तर आशू म्हणतो, अरे तसं काही नाही, घरचेही खाऊ शकतात. तर सागर म्हणतो, नको, मला नाही आवडत. त्यानंतर आशय मुक्तानी बनवलेली पाणीपुरी खातो आणि म्हणतो सागरला, आवडत नाही आणि तेही मुक्तानी बनवलेली पाणीपुरी, म्हणजे तुम्हाला माहीतच नाही आहे की मुक्ता किती छान पाणीपुरी बनवते, असं तो मुक्ताचं भरभरून कौतुक करतो आणि पाणीपुरी खूप छान झाल्यामुळे फ्लँकीसही करतो. आता मात्र सागरला खूपच राग येतो. मग त्यानंतर आशय म्हणू लागतो, पाणीपुरी खाण्यामध्ये मला कुणीही हरवू शकत नाही, मिस्टर सागर कोळी, तुम्हीही नाही. तर सागर म्हणतो, हो का? सागर बोलतो, चॅलेंज ॲक्सेप्टेड. आता सागर आणि आशय दोघेही पाणीपुरी खाण्यासाठी चॅलेंजमध्ये उतरतात आणि पाणीपुरी खाण्याची स्पर्धा ठरवतात. ते पाहून मुक्ताला धक्काच बसतो. तर सागर आणि आशयनी जी स्पर्धा ठेवली आहे त्यात कोण जिंकणार आणि आशयचा जो सागरविषयी गैरसमज झालेला आहे तो दूर होणार का, हे बघणं रंजक आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.